आपल्या जवळपास काही जागा अशा असतात जिथे निसर्गाच्या सौंदर्यासोबत अज्ञाताचं भय लपलेलं असतं. त्या जागा केवळ निर्जन नसतात, तर त्यात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. जणू काही त्या जागांवर भूतकाळातल्या वेदना, दुःख आणि अपूर्ण इच्छा कोरल्या गेल्या आहेत. लोक म्हणतात की अशा जागा झपाटलेल्या असतात. अशा ठिकाणी पाऊल ठेवणाऱ्या प्रत्येकाने काहीतरी भयंकर अनुभवलंय, ज्यानं त्यांचं आयुष्य कायमचं बदलून गेलंय. असेच हे दोन भयान अनुभव. हे अनुभव तुम्हाला त्या झपाटलेल्या जागांमध्ये घेऊन जातील. या कथा ऐकताना तुमच्याही आसपास असं काहीतरी घडतंय का याचा विचार करा. कदाचित त्या जागांच्या अज्ञात शक्ती तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतील. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर प्रतीक्षा ओव्हाळ यांनी पाठवला आहे. मी प्रतीक्षा, माझ्या दोन बहिणी प्रज्ञा आणि प्रगती आणि आमचा भाऊ, आम्ही चुलत भावंड लोणावळ्याला राहतो. दरवर्षी मान्सूनच्या सुरुवातीला म्हणजे जूनच्या सुरुवातीला एक दिवसाची ट्रिप ठरवतो. जास्त पाऊस पडल्यानंतर पर्यटकांची गर्दी होते, त्यामुळे अशा वेळी ट्रॅफिक आणि गोंधळ टाळण्यासाठी ही वेळ आम्हाला सोयीची वाटते. कधी कधी ट्रॅफिक एवढी असते की मार्केटला जाणंही कठीण होतं. यावेळी आम्ही ठरवलं की लोणावळ्यातील एखाद्या हॉन्टेड लोकेशनला भेट द्यायची, जिथे आम्ही कधीच गेलो नव्हतो.
सकाळी साडे दहा वाजता आम्ही स्कूटी सुरू केल्या आणि निघालो खंडाळ्याला. आम्ही चौघे जण होतो, तिन्ही बहिणी आणि आमचा भाऊ. बाबा विला नावाच्या ब्रिटिश काळातील एका जुन्या पडीक कॉटेजकडे जायला निघालो. तिथे पोहोचलो आणि गेटजवळ स्कूटी पार्क केल्या. तेव्हा गेटजवळ एक मुलगा मोबाईल हातात घेऊन त्याच्या कुत्र्याला घेऊन उभा होता. आम्ही गेटमधून आत प्रवेश केला. कॉटेजच्या मागील बाजूला एक सुंदर निसर्गदृश्य होतं. खाली दोन हायवे आणि समोर डोंगराचे विहंगम दृश्य अगदी स्पष्ट दिसत होतं. आम्ही घाटात एका डोंगराच्या कडेला उभे होतो. आम्ही सेल्फी घेण्यात व्यस्त झालो. तेवढ्यात एका मिनिटात इतकं धुकं जमा झालं की माझ्या समोर केवळ एका फुटावर उभी असलेली माझी बहीण सुद्धा मला दिसत नव्हती. तसे सगळे म्हणाले की इथून निघायला हवं, कारण अजून बरीच ठिकाणं राहिली आहेत. आम्ही गेटपाशी बाहेर चालत आलो. तसे येताना जो कुत्रा अगदी शांत होता तो अचानक आमच्यावर खूप जोरात भुंकू लागला, जसे त्याला आमच्यासोबत काहीतरी दिसतंय. कारण तो थेट आमच्याकडे नाही तर आमच्या थोडंसं बाजूला पाहून भुंकत होता, जिथे काहीही नव्हतं. आम्ही त्याकडे दुर्लक्ष करून तिथून बाहेर पडलो. दुसरं ठिकाण होतं वालवण डॅम, जो टुरिस्टसाठी बंद झालाय. त्याच्या पलीकडची बाजू डॅमचा एंडिंग पॉइंट आणि रस्ता आम्हाला माहीत होता. आम्ही स्थानिक असल्याने पर्यटकांपेक्षा जास्त सिनिक पॉइंट्स आणि रस्ते आम्हाला माहीत होते. धरणाच्या टोकाशी पोहोचण्यासाठी एका छोट्या टेकडीवरून चढून जावं लागतं. तिथून वर आल्यावर एक छोटा ब्रिज आहे जो कुमकुवत आहे. तो आम्ही काळजीपूर्वक क्रॉस केला, कारण जर तिथून खाली पडलो तर थेट डॅमच्या वाहत्या पाण्यात. तो ब्रिज पार करून दुसऱ्या बाजूला आलो. तिथे आमचा जेवण बनवण्याचा बेत होता आणि त्यासाठी आधीच आम्ही स्कूटीच्या डिकीमध्ये सामान ठेवलं होतं. फक्त चिकन येताना वाटेतून घेतलं होतं. आमच्या भावाच्या हातात चिकन होतं. आम्ही सगळी मांडणी केली. थोडासा ओलावा असला तर चूल पेटणार नाही असा विचार करून आम्ही लहान स्टोव सोबतच घेतला होता. पण जसे आम्ही त्या भागात आलो तसे डॅमचे शांत असलेले पाणी अचानक खवळले.
आम्ही त्याकडे दुर्लक्ष करून तिथून थोडं पुढे जाऊन एक चांगला स्पॉट शोधला आणि जेवणाची तयारी करू लागलो. साधारण साडेबारा झाले असावेत. पटापट चिकन रस्सा बनवला आणि जेवायला बसलो. पावसाळ्यातलं वातावरण असल्याने ऊन वगैरे अजिबात नव्हतं. वातावरण ढगाळ झालं होतं. तिथे गेल्यापासून वातावरण खूप अस्वस्थ करणारं वाटत होतं, पण आम्ही त्याकडे दुर्लक्ष करत होतो. त्या भागातून येताना भावाला मागून कोणीतरी चालत येत आहे अशी चाहूल लागली होती, पण तेव्हा त्याने कोणाला काहीच सांगितलं नाही. आम्ही जेवायला बसलो तसे तिथे दोन कुत्रे आले, म्हणून भावाने एक चिकन पीसचा तुकडा त्यांच्या दिशेने फेकला. जेवण आटोपल्यावर आम्ही गप्पा केल्या. मला सतत वाटत होतं की सगळेच काहीतरी लपवत आहेत एकमेकांपासून. मलाही त्या भागात आल्यापासून खूप अस्वस्थ वाटत होतं, पण मी माझ्या चेहऱ्यावर कसलेच हावभाव दाखवत नव्हते. काही वेळ आम्ही तिथेच बसलो. संध्याकाळचे पाच वाजत आले. आम्ही सगळे आवरले आणि खाली उतरू लागलो. खाली उतरत असताना भाऊ अचानक विचित्र तोंड करू लागला आणि काहीतरी बरळू लागला. त्यात हातवारे करून पाठीवर काहीतरी जड आहे असं बोलू लागला. आम्ही जसजसे ती टेकडी उतरू लागलो तसे त्याच्या पाठीवरचे ओझे वाढू लागले, कारण तो हळूहळू वाकत चालला होता. सगळ्यात भयानक गोष्ट ही होती की आम्हाला त्याच्या पाठीवर काहीच दिसत नव्हतं. आम्ही कसेबसे घरी आलो. घरी आल्यावर भावाला थोडं बरं वाटलं, पण इथून सुरुवात झाली ती भयानक घटनांची. आमची घरं जवळजवळच असल्याने आम्ही तिघी बहिणी सोबत बसलो होतो. सगळेच एकमेकांना आपापले विचित्र अनुभव सांगत होते. कोणीतरी सोबत असल्याचे प्रसंग सांगू लागले. त्या रात्री आम्ही तिघेही घाबरलो होतो, म्हणून एकत्र झोपायचं ठरवलं. तिघी बहिणी, भाऊ आणि आमच्यासोबत अजून एक लहान चुलत बहीण होती. तेव्हा ती शाळेत जायची. आम्ही सगळे एकत्र झोपलो. दोन बहिणी खाली, एक बहीण सोफ्यावर आणि लहान बहीण तिच्या बाजूला. आणि त्या रात्री आम्ही जे अनुभवलं ते कल्पनाशक्तीच्या पलीकडचं होतं. माझ्या एका बहिणीला जाणवू लागलं की तिच्या कानाजवळ कोणीतरी जोरजोरात श्वास घेत आहे.
ती बहीण माझ्यापासून बरीच लांब झोपली होती आणि तिला तो जोरात श्वास घेण्याचा आवाज मी झोपले होते त्या दिशेने नाही तर उलट दिशेने आला होता, जिथे कोणीही झोपलं नव्हतं. तिने झटकन उठून लाईट लावला, पण त्या बाजूला कोणीही नव्हतं. आम्ही सगळे गाढ झोपेत होतो. तितक्यात तिला जाणवलं की आतल्या खोलीतल्या रिकाम्या बेडवर कोणीतरी सरकत खालच्या बाजूला येतंय, कारण चादर सरकण्याचा आवाज येऊ लागला. ती प्रचंड घाबरली आणि आम्हाला उठवणार तितक्यात लहान बहीण स्वतःहून झोपेतून उठली आणि म्हणाली, ताई ताई मला डोक्यात का मारलंस? तिला वाटलं की प्रज्ञा नावाच्या बहिणीने तिला डोक्यात फटका मारला, पण प्रज्ञा तर गाढ झोपेत होती. तिच्या आवाजाने उठून ती तिला ओरडली सुद्धा की मी तुला हात पण लावला नाही, तू उगाच शहाणपणा करू नकोस. आमचे सगळे बोलणे सुरू असतानाच जोरात घराचे आणि रूमचे दरवाजे एकाएकी वाजू लागले आणि काही सेकंदात सगळं शांत झालं. आणि पुढच्या क्षणी बाथरूमच्या बाहेरच्या बाजूने कोणीतरी फेऱ्या मारत असल्याचा आवाज येऊ लागला. आम्ही सगळेच घाबरून देवाचे नाव घेऊ लागलो. ती रात्र आम्ही तशीच जागून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून जवळच्या मंदिरात जायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे आम्ही आंघोळी उरकल्या आणि मंदिरात जाऊन दर्शन करून घरी परतलो. त्यानंतर आम्हाला घरात काहीच जाणवलं नाही. आम्हाला माहीत नाही ते काय होतं, पण आमच्यासोबत नक्की काहीतरी आलं होतं. खंडाळा घाटाच्या ब्रिटिश कॉटेजमधून की त्या डॅमच्या परिसरातून की अजून कुठून ते माहीत नाही, पण येताना कदाचित आम्ही फक्त चौघे नव्हतो आलो. काय आलं होतं ते देवालाच माहीत आणि त्याच्याच कृपेने आम्हाला जास्त त्रास झाला नाही. याआधी आम्हाला आमच्या घरात कधीच असे अनुभव आले नव्हते, पण त्या एका रात्रीनंतर आम्ही अशा हॉन्टेड जागा शोधणं, तिथे जाणं कायमचं बंद केलं. अनुभव क्रमांक दोन.
हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. त्या रात्री आम्ही पाच मित्र, मी, रोहन, संकेत, जय आणि आदित्य मुंबईहून पुण्याला खंडाळा घाटामार्गे गाडीतून प्रवास करत होतो. आमचा उत्साह शिगेला होता, कारण मित्रांसोबतचा हा एक छोटा पण मजेशीर प्रवास होता. रात्रीचे साधारण अकरा वाजले होते आणि घाटात प्रवेश करताच थंड वारा आणि गडद अंधाराचं वातावरण तयार झालं होतं. रस्ता निर्जन आणि शांत होता. रात्रीची वेळ असल्यामुळे घाटात गाड्या कमी झाल्या होत्या आणि फक्त आमच्या गाडीचे हेडलाइट्स रस्त्याला उजळवत होते. घाटाची ती वळणं, एका बाजूला डोंगर आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी, यामुळे आम्ही अगदी सावधपणे प्रवास करत होतो. वातावरणात काहीतरी वेगळं जाणवत होतं. एक अनामिक शांतता जी अंगावर काटा आणत होती. तितक्यात संकेत म्हणाला की मला लघवी आली आहे, तर गाडी रस्त्याकडेला पार्क करा. आदित्यने त्याला सांगितलं की अशी घाटात मध्येच गाडी थांबवायला नको, घाट संपला की आपण थांबू, तोपर्यंत तू कंट्रोल कर. पण संकेत ऐकायला तयार नव्हता, म्हणून आम्ही गाडी थांबवली. तिथे रस्त्याचा एक भाग अरुंद होता आणि त्या बाजूला एक पडकं धरण दिसत होतं. संकेत उतरून रस्त्याच्या आतल्या बाजूला लघवी करायला गेला. आम्ही चौघे गाडीतच बसून होतो. तितक्यात रस्त्याच्या दुसऱ्या बाजूहून आम्हाला अचानक कुजबूज ऐकू आली, जसे काही जण आपापसात बोलत असावेत. कोणाला आवाज ऐकू आला का? आदित्यने विचारलं. नाही रे, घाटात वारा असा असतो, भास होतोय आपल्याला, जय म्हणाला, पण त्याचा आवाज थोडा घाबरलेला वाटत होता. संकेत आला आणि आम्ही पुढे निघालो. पण एका वळणावर काही विचित्रच घडलं. गाडीचा वेग अगदी कमी होता. आम्ही एक वळण घेतलं आणि मी जोरात करकचून ब्रेक मारला.
कारण समोर पाहतो तर काय, रस्ता जणू संपला होता. हेडलाइट्स फक्त दाट धुकं दाखवत होते. आम्ही गोंधळून गेलो, कारण हा घाट आम्ही अनेकदा पार केला होता. काय रे, रस्ता का दिसत नाहीये? रोहननं घाबरत विचारलं. मी हिंमत करून वीस ते पंचवीस मीटर गाडी पुढे नेली, पण काहीच दिसेना. असे ड्रायव्हिंग करत राहिलो तर घाटाच्या दरीत पडून अपघात होणं नक्की होतं. आम्हाला वाटलं कदाचित आम्ही चुकीच्या मार्गावर आलोय. मी गाडी थांबवली, पण आम्ही कोणीही गाडीतून खाली उतरलो नाही. जी पी एस तपासलं, पण त्यात सिग्नलच नव्हता. तेवढ्यात गाडीच्या इंजिनमध्ये काहीतरी गडबड झाली आणि गाडी बंद पडली. आम्ही सगळेच गोंधळलो. मी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरू होईना. आता गाडीतून बाहेर येण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्या गडद अंधारात आम्ही गाडीच्या बाहेर आलो. आजूबाजूला फक्त डोंगर आणि झाडं होती. त्या परिसरात एक विचित्र थंडावा जाणवत होता, जणू आम्ही एखाद्या अज्ञात जागेवर उभे होतो. आम्ही काय करावं हा विचार करत होतो. तेवढ्यात गाडीभोवती हलक्या हालचाली ऐकू आल्या. झाडीतून काहीतरी हलत असल्याचं स्पष्ट जाणवू लागलं. त्यावर जय म्हणाला, कोणीतरी आपल्याला पाहतंय. आम्ही सगळे स्थिर झालो. आवाज जवळ येऊ लागला, पण काहीच दिसत नव्हतं. एकमेकांना घट्ट पकडून आम्ही बसून राहिलो. एका क्षणी गाडीच्या मागच्या काचेतून आम्हाला जणू एक हलकासा प्रकाश चमकताना दिसला. हे काय आहे? आदित्य म्हणाला. आम्ही मागे वळून पाहिलं तर हळूहळू त्या प्रकाशाचं स्वरूप बदलू लागलं आणि आम्हाला पाच आकृत्या दिसू लागल्या. आम्हा सगळ्यांची चांगलीच तंतरली होती. त्या आकृत्या जसजशा जवळ आल्या तशा स्पष्ट होऊ लागल्या. त्यांचं रूप पाहून आम्ही प्रचंड घाबरलो, कारण त्या पाचही आकृत्यांनी आमचंच रूप घेतलं होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होतं, जे पाहून आम्ही खूप अस्वस्थ झालो.
तू बघू नकोस तिकडे, गाडी काढ पटकन, संकेत म्हणाला. गाडी सुरू करण्याचा शेवटचा प्रयत्न केला आणि यावेळी सुदैवाने ती सुरू झाली. आम्ही तिथून वेगाने निघालो, पण खूप काळजीपूर्वक चालवत होतो, कारण समोर आम्हाला काहीच दिसत नव्हतं. घाटाच्या शेवटी पोहोचल्यावर आम्हाला समोरून येणारी पहिलीच गाडी दिसली. तेव्हा कुठे धीर आला. पहाटे आम्ही ठरलेल्या ठिकाणी पोहोचलो. मी काही मित्रांकडे चौकशी केली तेव्हा कळले की त्या भागात जुन्या धरणाच्या पाण्यात बरेच लोक बुडाले होते, त्यामुळे रात्री तिथे कोणीही जात नाही. त्या रात्रीचा तो अनुभव आम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. खंडाळा घाटातल्या त्या भागाने आम्हाला जणू मृत्यूच्या कुशीत ओढल्यासारखं वाटलं. आजही आम्ही त्या क्षणांचा विचार केला की अंगावर काटा येतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच टी के स्टोरीटेलर डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.